नमस्कार मित्रांनो, पौराणिक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, Krishna व शुक्ल पक्षाची अकरावी तिथी एकादशी म्हणून साजरी केली जाते. एकादशीचे व्रत हे सर्व व्रतात उत्तम व फलदायी आहे असे सांगितले जाते. जाणून घेऊयात एकादशी व्रत कधी आहे ते. हिंदू पंचांगानुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात Krishna पक्ष आणि शुक्ल पक्ष दोन्ही पक्षातील अकरावा दिवस अर्थातच एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येत असते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते आणि पौष पुत्रदा एकादशी यावर्षी वीस जानेवारी दोन हजार चोवीस शनिवारी रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशी तिथी समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार एकवीस तारखेला पुत्रदा एकादशीचे व्रत आचरले जाईल. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर व्रताचा संकल्प करावा व भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री hari विष्णूची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, कुंकू, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करावा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचावी आणि दिवसभर उपवास करावा. या दिवशी फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना जेवू घालावे आणि उपवास सोडावा. मित्रांनो, जाणून घेऊयात पुत्रदा एकादशीची व्रतकथा. हजारो वर्षापूर्वी महिष्मती नगरात महीजित नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो धर्मवीर, दानवीर तसाच शूर आणि कर्तव्यदक्ष होता. प्रजाहितकर्ता राजा असल्यामुळे प्रजाही राजावर फार प्रेम करत असे.
सर्व सुख राजाच्या पायाशी लोळण घेत होते. राजाला फक्त एकच दुःख होतं, पोटी संतान नव्हते. संतान प्राप्तीसाठी राजाने होम, हवन, ब्राह्मण भोजन तसंच दानधर्म आतोनात केला, पण संतान प्राप्ती त्यास काही झाली नाही. एके दिवशी राजा शिकारीसाठी जंगलात गेला असता त्याची भेट लोमेश ऋषींची झाली. राजाने आपले दुःख लोमेश ऋषींना सांगितले. लोमेश ऋषींना राजाचा पूर्वजन्म आठवला. नंतर ऋषी राजास म्हणाले, राजन, पूर्वजन्माच्या पुण्यकर्मानुसार तू राजा झालास, पण पूर्वजन्मी तुझ्या हातून एक फार मोठी चूक झाली. ती चूक अशी, एक नुकतीच व्यायलेली गाय जलाशयावर पाणी पिण्यास आली होती. त्या गायीस तू पाणी पिऊ दिले नाही. गायीस मारून हुसकावून लावलेस. माराच्या धाकामुळे गाई वासरू सोडून निघून गेली. त्या गायीची आणि वासराची परत भेट झालीच नाही. केवळ याच कारणाने तुला या जन्मी संतान नाही. जर तू श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी व्रत करशील तर तुला जरूर पुत्रप्राप्ती होईल. लोमेश ऋषींच्या सांगण्याप्रमाणे राजाने श्रावण शुक्ल एकादशी व्रत केले आणि थोड्याच दिवसात त्याला पुत्रप्राप्ती झाली. मित्रांनो, अशी आहे ही श्रावण शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशीची व्रतकथा. या एकादशीस भगवान श्री विष्णूंचे नामस्मरण करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.